आज प्रभू श्रीरामचंद्रांच्या रामराज्य येण्याचा हा मार्ग आहे आणि या मार्गाला जात असताना आपल्या सर्वांच्या हृदयात राम, राम तेवढा जागवा जेवढे आपण सगळ्यांना विनंती करतो एक वचनी प्रभू श्रीरामचंद्र कोण होते एक बाणी एक एक वचनी होते तेव्हा एका जागी असताना प्रभू रामचंद्र नक्की पावतात आणि म्हणूनच ही भावना आणि प्रभू रामचंद्रांच्या चरणी हीच प्रार्थना करतो की या संपूर्ण आपल्या सर्व भक्तांवर ही कृपा दृष्टी ठेवा आणि एक वचनी एक वाणी एक पत्नी प्रत्ति हा बाणा प्रत्येक राम भक्ताच्या मनात हा तसाच जागू द्या जय श्रीराम जय शिवराय